काय नेमकी चर्चा मला वाटतं मॅरेथॉन मीटिंग या अधिवेशन काळात घेतल्या गेली पहिले काही प्रमाणात तर सरकारचं आम्ही आभार मानू का दिलेला शब्द त्यांनी बऱ्यापैकी कांद्याचं आम्ही जे म्हणत होतोय का कांदा हा बाजार समितीतच नापेडनं खरेदी केला पाहिजे बावनकुडे साहेब आणि आमचे जयकुमार रावल यांनी सगळ्यांनी बैठक केंद्रीय मिनिस्टरला मीटिंग लावा फोन केला आणि त्याच्यामध्ये जे सर्क्युलर आहे त्यानुसार आता याच्यानंतर कांदा हा एफपीओ मार्फत खरेदीने होता तो बाजार समितीच होईल आणि त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे मला वाटतं एक चांगला निर्णय आहे दुसरा मेंढपाळसाठी खास करून मेंढपाळाला जून ते सप्टेंबरपर्यंत कुठलीही जमीन उपलब्ध राहायची नाही चालायला कारण मेंढपाळ हा भूमीन आहे त्याच्याकडे असणारी मेंढ जे मेंढरा आहे त्याला चाराला जागाच भेटत नव्हती कित्येक वर्षापासून हा पेंडिंग प्रश्न होता दोन दिवसात पाच वर्षाच्या वरते जे जिथं झाडं आहे वनपट्ट्यामध्ये वन जमिनीवर म्हणजे महसूल जमिनीवर आणि वन जमिनीवर त्या सगळ्या तीन ठिकाणी थी मेंढपाळांना तिथे चाराबंदी राहणार नाही दंड आकारला जाणार नाही आणि मेंढपाळासाठी जे काही एखादा मेंढपाळ जर सापानं मारून पावला तर जी नुकसान भरपाई असेल त्या सगळ्या गोष्टीचं नाईक साहेबांना दोन ते तीन दिवसात आम्ही शासन म्हणजे परिपत्रक काढू आणि तो दिलासा देण्याचं काम एक मोठी लढाई मेंढपाळांसाठी तर आम्ही इथं बऱ्यापैकी जेव्हा परिपत्रक निघन तेव्हा ते जिंकल्यासारखी होईल आणि एका मेंढपाळांसाठी हा मोठा मला वाटते हा निर्णय होणार आहे त्यांच्या भविष्यासाठी चांगला निर्णय होणार आहे दुसरं आपण पाहतो का त्यांनी कर्जमाफीची गोष्ट येत्या अधिवेशनच्या संपाच्या अगोदर समिती तयार करून त्या समितीमध्ये बाकीच्या बऱ्याच गोष्टी वन टाईम सेटलमेंट असेल अधिक काही गोष्टी असेल त्याची तारीख दिली नाही तेवढं मात्र दुःख आहे ते, ते योग्य तारीखेसाठी आम्ही अजूनही ठाम आहोत त्यांनी समिती या अधिवेशनाच्या आत जाहीर करणार म्हणून सांगितलं गेलं अधिवेशन संपाच्या अगोदर दिव्यांगाचं मानधान म्हणजे तरतूद केलेली आहे साडेतीन हजार कोटीची आता ते किती मानधान वाळवणार ते सम्या अधिवेशनाच्या आत ते मानधान वाळवण्याचा निर्णय होईल अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेला आहे दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्याकडे जी आमची दोन तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते त्यांनी सुद्धा ते सांगितलं एकंदरीत आम्ही पाहतोय का मेंढपाळाचा विषय असेल तुमच्या पेरणी ते कापणीपर्यंत सगळ्यात क्रांतिकारी निर्णय जर जर हा झाला जे आज मुख्य बावनकुळेजी आमचे रोजगार हमीचे मंत्री भरत गोगावलीजी त्यांनी जे सांगितलं आम्ही जे सांगितलं का महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमध्ये देशातलं मार्गदर्शक महाराष्ट्र आहे या देशाला एमआरएज देण्याचं काम या महाराष्ट्रानं केलं त्याचं एक अतिशय क्रांतिकारी पाऊल आम्ही म्हटलं त्यांना का नाही आहे ना, ना तुमच्याजवळ पैसा तर एक सुरुवात करा जो दिव्यांग शेतकरी आहे आणि जो एकल महिला म्हणजे विधवा शेतकरी आहे त्याला पेरणी ते कापणीपर्यंत ही योजना लागू करण्याचं काम येत्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणला जाईल आणि हा जर प्रस्ताव आला किमान दोन घटकासाठी तरी आम्ही सांगतोय आमच्या पंधरा वर्षाच्या मागणीला एक दमदार सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे अतिशय चांगली गोष्ट होईल आम्ही म्हटलं तिनास पाच म्हणजे संत्रा उत्पादक शेतकरी असेल आंबा उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल तुमचा काजू उत्पादक शेतकरी असेल याला आता झाडं तोळ्याची व्यवस्था आली कारण आम्ही पाहतोय त्याची खर्च वाढत चालला त्या प्रमाणात आम्ही पाहतोय नुकसान पाऊस असेल अवकाळी पाणी असेल पाऊस असेल त्याचं होणारं नुकसान त्याला सहन करण्याच्या बाहेर आणि म्हणून त्याला आपण म्हणतो आहे का त्याला तीन अधिक पाच म्हणजे तीन आपण देतोच लागवडीसाठी पाच हे एमआरएस मधून जर कव्हर झाला तर त्याचं उत्पादन खर्च कमी आम्ही जो काही लढतो आहे का आम्ही भाव तुमचेकडून देणं होत नसल तर उत्पादन खर्च कमी करता आलं पाहिजे हा जो आम्ही खरं तर जो काही आम्ही विषय घेतलाय हा फार क्रांतिकारी विषय आहे आणि तसाच तो गायीसाठी जसं जगामध्ये नेपाळ हे देश असा आहे का तो सेंद्रिय खताले सबसिडी देतो आणि जगामध्ये रासायनिक खताले सबसिडी देतो आम्ही विषमुक्त वेश, वेश इकडे एक शेती झाली पाहिजे असं म्हणायचं कारण त्याचे परिणाम तुमच्यावर माझ्यावर सगळ्यावर होतं भेसळ दुधाचा कायदा सुद्धा जमलंच तर याच अधिवेशनात आणला जाईल जो केंद्राचा कायदा होता त्याच्यानंतर राज्याचा कायदा झाला नाही आमच्या उपोषणामुळे या कायद्याचं पारूप तयार झालं आणि त्याच्यामध्ये काही दुरस्त्या सुद्धा आम्ही सांगणार आहोत आणि मग आज तो कायदा जर झाला तर आज जे आपण पाहतोय का राज्यात उत्पादन होणारा दुधाची क्षमता आणि मग भेसळयुक्त दूध त्याच्या मागणी आणि पुरवठा याच्यावर जो परिणाम होतो आणि त्याच्यामुळे दुधाचे भाव जे कमी होतं हे दोन दुधारी तलवार आहे एक तरफ भेसळीत दूध नाही मिळणार चाहि आहे आणि दुसरी तरफ दूध के भाव बिबळणार चाहिए। आमच्या चाहिए एका या कायद्यानं दुधाचे भाव वाढल्याशिवाय राहणार नाही पण तो वाट पाहतोय त्याचं सांगताय का या अधिवेशनात आणू नाही तर मग आम्ही पाहतोय का पुढच्या अधिवेशनात किंवा त्याचा अॅडव्हान्स आणण्याचा प्रयत्न ते करणार आहे हा एक निर्णय तिथे झालेला त्यांनी सांगितलं आहे एकंदरीत आम्ही पाहतोय का फक्त कर्जमाफीची तारीख ती आम्हाला पाहिजे आहे योग्य तारीख सीएम साहेबांना सांगितली पाहिजे कर्ज कोणाले नेमकं माफ होते समीती रहा है। समीती रामी ते समिती ठरवणारच आहे त्या समितीला आम्ही सुद्धा त्याच्यावर लक्ष घालून राहणार आहोत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांगाच्या अंत्योदय योजना असेल भारतीय असेल जे काय असं पाच टक्क्याच्या निधीच्या संदर्भातला असेल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं आणि मत्स्य व्यवसायाचं आता व्यवसायाची हो स्वातंत्र्य बैठक आणि त्यात अकरा मुद्दे होते ते स्वातंत्र्य बैठक नितेशजी राणे यांनी घ्यायचं कबूल केलं स्वातंत्र्य बैठक आमची दिव्यांग मंत्रालयासोबतही होईल आणि एक सहकार मंत्र्यासोबत होईल सहकार मंत्र्याचं उसाच्या बाबतीत आम्ही स्वातंत्र्य कारण आम्ही पाहतोय का जे रिकोरी काढल्या जातं त्याच्यात गफलत होते आणि काटेमारीमध्ये गफलत होते ते होऊ नये आणि बरेच कारखाने त्या उसाचे पैसे दोन दोन वर्षे देत नाही संदर्भात स्वातंत्र्य बैठक होणार आहे आणि मग एकंदरीत ग्रामपंचायत कर्मचारी जी अट लावली होती काय एवढे वसुली असली तरच तुम्हाला पूर्ण पगार भेटणे एक तर चौदा हजार आणि त्याच्यातही अट आता या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामध्ये काही सफाई कामगार आहे कर्मचारी आहे काही नळ पाणी देणारे कर्मचारी आहे मग त्याला कशी अट लावत आहे जो ग्रामपंचायत कर्मचारी वसुली करतो त्याला ते अट लागू करावी आणि त्या अटीमध्ये काही बदल करावा ते पण मान्य केलेलं आहे आता या एकंदरीत निर्णयामध्ये दिव्यांगाचं सहा हजार रुपयाचं मानदान पेरणी ते कापणी कारण हे निर्णय आता बैठकीत सगळं हाव म्हटलं पण कागदावर येपर्यंत काही आमचं समाधान होत नाही का हो कागदावर ना आलं का मग मात्र आमचं समाधान होईल जेतपर्यंत कागदावर ह्या योजना येत नाही शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आमच्या आंदोलनाची भूमिका मात्र ठाम राहणार आहे सात जुलै ते चौदा जुलै आम्ही पदयात्रा काढणार पंजाबराव देशमुखाच्या का गावापासून तर सायबरा पाटील ज्यांच्या एकाच घरात पाच आत्महत्या झाल्या होत्या म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीची ही पहिली आत्महत्या जेव्हापासून आत्महत्याची नोंदी होणं सुरू झाल्या आणि ते सायबरा पाटील जर लिहिलं नसतं तर कदाचित त्या आत्महत्याच्या नोंदी झाल्या नसत्या कारण त्यांनी भाज्यात विष टाकून सगळ्यांना मार मारलं होतं आणि त्याच्यासोबत ते सुद्धा मरून पावलं होतं अतिशय वाईट अवस्था आहे दारव्याची आत्ता झालेली आत्महत्या पोटावर ब्लेड मारून आत्महत्या केली कारण पायोजन प्यायला पण पैसे नव्हते कारण बियाणं पहिली पेरणी चुकली आणि दुसऱ्या पेरणीले बियाणं नाही ना शावकार अंगावर बसला आहे अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकरी जगत असताना या संदर्भात आम्ही जेपर्यंत ठोस उपाययोजना सरकार त्यांनी एक मिटिंग घेतली त्याच्या बाबतीत आश्वासित केलं हे जरी बरोबर असलं तरी जेपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आमची भूमिका कायम राहील शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही बच्चूकडून मेला तरी बेहत्तर पण बेमानी मात्र होणार नाही हे मात्र या निमित्तानं सांगतो समिती नेहमी आतापर्यंत मी आंदोलनातलं पीएचडी झालेला विद्यार्थी आहे मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले दिव्यांगांचे आणि साडेतीनशे गुन्हे दाखल झालेले दा आहे सरकारकडून कसे निर्णय करून घ्यायचं याच्यात बच्चूकडून माहीर आहे त्याच्यानं आमचं आंदोलन थांबलेलं नाही आमचं आंदोलन राहणार आहे जब तक कर्जमाफी की घोषणा नाही तक हम हटंगे नाही सर आता सरसकट कर्जमाफी म्हणजे काय तुम्ही कलेक्टरले कर्जमाफी द्यायची का आमदाराला द्यायची का ज्याचा प्लॉट ज्याच्या शेतीवर येणे होत असेल आणि तो प्लॉट विकत असेल त्याला कर्जमाफी द्यायची आहे काय तर या मताचं मी पण मान्य आहे का अशा लोकांना कर्जमाफी न देता ही कर्जमाफी गरीबापर्यंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त सरसकट गरीबाची कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही ठाम आहोत आता त्यांना खरंच माफी जर शेतकऱ्या दिलासा द्यायचा असेल तर त्यांनी खूप चांगला सहभाग घेतला बाहेर काय बोलले ते भाग हल्लग आहे पण मिटिंगमध्ये त्यांनी मात्र चांगली बाजू घेतल्यानं आम्हाला दिसली कांद्याच्या बाबतीत असेल त्यांनी चांगली बाजू मांडलेली आहे त्यांनी कबूल केला आहे का आमचे गणेश निंबाडकर असेल त्यांनी जे प्रश्न मांडला आणि कांदा जेव्हा आपण पाहतो एफपीओ मार्फत खरेदी होते पर किलो मागे चार चौदा रुपये आपण एफपीओला देतो आणि तो कांदा बाजार समितीत खरेदी झाला पाहिजे बगर एजन्सीचा खरेदी झाला पाहिजे याबाबत ते सुद्धा ठाम होते आणि हे झालं पाहिजे या भूमिका त्यांच्या होत्या त्यांनी याच्यानंतर असं वक्तव्य करू नये ते केलं तर आम्ही अजून जिवंत आहे हे त्यांनी विसरू नये हमी म्हणजे एकूण शेतीमालाच्या एकूण हमीभावाच्या वीस टक्के अनुदान ते देणार होते त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आता कृषी मूल्य आयोग राज्याचा आहे त्या संदर्भात त्यांची एक पूर्ण टिपणी येईल कशा पद्धतीनं द्यायचं हमीभाव जर आपण किती खरेदी केली एकूण म्हणजे आपण पाहतोय का सोयाबीन जर वीस टक्के खरेदी केली राहिलेले चाळीस टक्के साठ टक्के खरेदी झाले नसतं त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे आता हा थोडा गुंतागुंतीचा विषय आहे परंतु त्याच्यावर एक निर्णय होणं फार गरजेचं आहे त्यांनी असं म्हटलं होतं का एमएसपीच्या म्हणजे हमीभावाच्या वीस अनुदान आम्ही देऊ आता ते धानाले दिलं पण ते कमी दिलं आता ते इतर पिकाला दिल्या गेलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ठाम आहोत हा बाराशे बाराशेच्या वर सहा महिन्यात राज्याकडे आलेली जी काही माहिती आहे एकूण सहा महिन्याचा बाराशेपर्यंत आपण एकूण आत्महत्या झालेल्या आहे आणि मला असं वाटतं का ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे परवा एकादशी आहे पांडुरंगाचा दिवस आहे आणि हा पांडुरंग या सरकारले पावला पाहिजे आणि शेतकऱ्याला पा पावला पाहिजे ते कोणत्या म्हणजे त्यांचं खरं तर एकदा मेंदू तपासण्याची गरज आहे ते कोणत्या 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 व्यासपीठावर होऊन ते बोलतात आणि तुमचं सरकार असताना अर्बन नक्षलवादी घुमत असेल तर पुन्हा देवेंद्रजीलाच ते उत्तर द्यावं लागेल पण त्याचं उत्तर देवेंद्रजीनं दिलं पाहिजे कारण ते त्या खात्याचे गृहमंत्री आहे आणि मग अर्बन नक्षलवादी जर त्या पांडुरंगाच्या ठिकाणी येत असेल तर मग मला वाटते प्रश्नचिन्ह सरकारवर येतं सरकारचाच आमदार जर सरकारवर प्रश्न प्रश्नचितन निर्माण करत असेल तर ही गंभीर बाब आहे त्या बाबतीत देवेंद्रजीनं बयान केलं पाहिजे लोणीकरांच्या आता आम्हाला लोणीकर इथं काही दिसले नाही दिसले तर आम्ही आमच्या भूमिकेवर कायम आहे पण काल त्यांनी माफी मागितली या सभागृहात दहा डाव मागितली हजार वेळा माफी मागितली आता माफी मागायला मागणाऱ्यासाठी तुम्ही वारंवार लोणीकर लोणीकर किती दिवस चालवता त्यांनी सभागृहात माफी मागितली मी तुमची माफी मागत नाही नेत्यांची पण शेतकऱ्याची माफी मागितली फक्त कान पकडले नाही तर त्यांनी कान पकडून एकदा माफी अधिक मागितली पाहिजे